नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. संपूर्ण राज्याला आज रेड अलर्ट, सत्तावीस मे पर्यंत मोठ्या पावसाचा इशारा. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार झाला असून त्याचे शुक्रवारी म्हणजेच तेवीस मे रोजी तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतर झाले. मात्र अजून त्याचे चक्रीवादळात रूपांतर झालेले नाही. मात्र या स्थितीमुळे दक्षिण कोकण किनाऱ्यावर कमी दाबाचे क्षेत्र अधिक तीव्र झाल्याने राज्यात पंचवीस मे ते अठ्ठावीस मे पर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. प्रामुख्याने म्हणजेच आज रविवारी दिनांक पंचवीस मे अवघ्या राज्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. शुक्रवारी दक्षिण कोकण किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावरील कमी दाबाचे क्षेत्र आणखी तीव्र स्वरूपात परावर्तित झाले. ते पुढील चोवीस तासात उत्तरेकडे सरकणार आहे. त्यामुळे कोकण किनाऱ्यावरील पूर्व मध्य अरबी समुद्रावर कमी दाबाचे मोठे क्षेत्र तयार झाले आहे. मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि उत्तर तेलंगण ओलांडून दक्षिण छत्तीसगडपर्यंत पावसाचा जोर जास्त राहणार आहे, असा हवामान विभागाकडून इशारा देण्यात आला आहे. तसेच मान्सून हा दोन दिवसात केरळात दाखल होईल. हवामान विभागाने दिलेल्या ताज्या माहितीनुसार केरळमध्ये मान्सून दोन दिवसात दाखल होईल. याच दरम्यान बंगालच्या उपसागरातील शाखाही सक्रिय झाली आहे. त्या बाजूनेही मान्सून पश्चिम बंगालमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.